सोलापूरसह मराठवाड्यात पावसानं दाणादाण उडवली आहे. सीना नदीला महापूर आला आहे. या महापुराचा दणका सोलापुरातील माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूरसह अनेक तालुक्यांना बसला आहे. या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर शेकडो नागरिक पुरामध्ये अडकून पडले आहेत. आता अशात उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री दत्तामामा भरणे हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. उद्या सर्व मंत्री सोलापूरसह इतर भागात झालेल्या अतिवृष्टीची पाहणी करणार असल्याची माहिती मिळत आहे. आज सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीत नुकसान भरपाई म्हणून दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची तातडीनं निधी जाहीर केला आहे. उद्या मुख्यमंत्री दौऱ्यात आणखी काय काय घटना घडतात याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. दरम्यान सीना नदीच्या पुराचा विळखा घट्ट झाला असून अनेक गावं पाण्याखाली गेले आहेत. सोलापूर पुणे या महामार्गावरील एक मार्ग बंद करण्यात आला असून सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. लांबोटीच्या मुख्य रस्त्यापर्यंत पाणी पोहोचलं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.